श्रीराम समर्थ श्रीराम. श्री समर्थ रामदास स्वामी कृत आत्माराम समास तिसरा ब्रह्मनिरूपण. श्रीराम. संगती तुका नाशिवंत, सोडून रहावे निवांत, एकपणाचा अंत जालिया समाधान श्रीराम.
सर्व प्रकारची आसक्ती नाशिवंत आहे, तिचा त्याग करावा आणि शांत राहावे. पुढे एकटेपणाचाही शेवट झाला म्हणजे समाधान लाभते.
एकपणाचा उमस काढिता त्रिपुटी सावकाश, होत आहे म्हणून ध्यास, एकपणाचा नसे श्रीराम.
मी एकटा आहे हे स्फुरण नाहीसे करण्याचा प्रयत्न चालू असतानाच न कळत त्रिपुटी उदय पावते, म्हणून एकटेपणाचे सारखे चिंतन नसावे.
तो मी आत्मा ऐसा हे तू, हे नाशिवंत टाकी तू, उन्मनी अवस्थेचा प्रांतू, ते स्वरूप तुझे श्रीराम.
अहम आत्मा अहम ब्रह्म अस्मि किंवा मी आत्माच आहे ही शुद्ध जाणीव सुद्धा नाशिवंत आहे, म्हणून ती तू सोडली पाहिजे. जेथे साऱ्या वृत्तींसहित मन विलीन होते ती उन्मनी अवस्था हे तुझे खरे स्वरूप समजावे.
ऐसा जो अनुभव झाला तोही नाशिवंतामध्ये आला, अनुभवा वेगळा राहिला तो तू आत्मा श्रीराम.
उन्मनीचा अनुभव सुद्धा नाशिवंताच्या कक्षेतच येतो. तो अनुभव विरून सर्व प्रकारच्या अनुभवांच्या पलीकडे असणारा जो आत्मा तो तू आहेस.
हेही न घडे बोलणे, आता पाल्हेरा किती देणे, वेदशास्त्रे पुराणे नासोनी जाती श्रीराम.
सर्व अनुभवातीत असा जो आत्मा तोच तू आहेस हे बोलणे देखील खरे नाही. त्या आत्म्याबद्दल आणखी किती पाल्हाळ करावे. वेद शास्त्रे पुराणे देखील तेथे पराभूत होतात.
ग्रंथ मात्र जितुका बोलिला, आत्मा त्या वेगळा राहिला, हे मायेचा स्पर्श झाला नाहीच तयासी श्रीराम.
सर्व अध्यात्म ग्रंथ त्या आत्म्याचे पुष्कळ पुष्कळ वर्णन करतात, पण आत्मा त्या वर्णनाच्या पलीकडे राहतो. बरोबरच आहे, कारण त्या आत्मस्वरूपाला मायेचा स्पर्श होऊच शकत नाही आणि भाषा मायेच्या कक्षेमध्ये येते.
स्वरूप निर्मळ निघोट, स्वरूप शेवटाचा शेवट, जिकडे तिकडे नीट, सन्मुख आहे श्रीराम.
आत्मस्वरूपाला वासनारूपी मलाचा स्पर्श नसतो. ते सर्व ठिकाणी गच्च भरलेले आहे. ते सर्वांचे अंतिम स्थान आहे. जिकडे पाहावे तिकडे ते थेटपर्यंत पसरलेले आहे. त्यामुळे ते सर्व बाजूंना समोर असते.
जे बहुदुरीच्या दुरी निकट जवळी अंतरी दुरी आणि अभ्यंतरी संदेहची नाही श्रीराम.
आत्मस्वरूप अतिशय दूर आहे, पण ते तसेच अतिशय जवळही आहे. ते आपल्या आतमध्ये म्हणजे आपल्या हृदयात आहे, ते आपल्या बाहेर आहे. हे जितके खरे तितकेच ते आपल्या अंतर्यामी पण आहे, यात शंका नाही.
जे सकळांपरी समोठे जेथे हे सकळ आटे अकस्मात एक सरा तुटे मूळ मायेचे श्रीराम.
आत्मवस्तू ही सर्वाहून मोठी आहे. तिच्या ठिकाणी सारे विश्व अंतर्धान पावते. त्या कारणाने मायेचे मूळच एका झटक्यात उपटले जाते.
जे सकळाहून मृदू कोवळे सकळाहून अत्यंत जवळे जे सकळामध्ये परी निराळे अलिप्तपणे श्रीराम.
आत्मस्वरूप सर्वाहून सूक्ष्म आहे, तसेच ते मोठे नाजूक आहे. आपल्या जवळ असलेल्या साऱ्या वस्तूहून स्वस्वरूप अधिक आपल्या जवळ आहे. ते सर्वांच्या अंतर्यामी असून सुद्धा कशालाही चिकटलेले नसल्याने स्वतंत्र आहे.
जे हाले ना चाले जे बोले ना डोले आवघे आपण संचले एकटेची ते श्रीराम.
आत्मस्वरूप आपल्या मूळ अवस्थेपासून कधीही ढळत नाही. त्याच्यात कधी होण्याचा संभव नसतो. ते कधी बोलत नाही, ते कधी कंप पावत नाही. अगदी एकच एक असे ते सर्वत्र भरून राहिले आहे.
जे आकाशास बाह्य भरले आकाश जेथे मुराले आकाश मुरुनी उरले एक जिनसी श्रीराम.
आत्मस्वरूप आकाशाला आत बाहेर व्यापून आहे. आकाश त्याच्यामध्ये जिरून जाते. एवढे आकाश त्याच्यामध्ये शोषले गेले तरी ते जसेच्या तसे एक प्रकारचे अमिश्र राहते.
जे चळे ना ढळे अग्नीमध्ये न जळे जे चढत्यामध्ये परी न कळे उदकी बुडे ना श्रीराम.
आत्मस्वरूप चळत नाही व ढळत नाही. अग्नीमध्ये असून ते जळत नाही. वायूमध्ये असून ते हल्ल्यामुळे ते आहे असे कळत नाही. पाण्यामध्ये असून ते बुडत नाही.
ज्यास कोणी नेईना चोरू जाता चोरवेना कल्पांतीही वेचेना अणुमात्र जे श्रीराम.
आत्मस्वरूपाला कोणीच नेत नाही. त्यास चोरून न्यायचे म्हटले तरी त्यास चोरणे शक्य नसते. जगाचा अंत झाला तरी आत्मस्वरूप यत्किंचितही कमी होत नाही.
जे ज्ञान चक्षी लक्षिले नव जाये, जेथ आकारू भस्मोनी जाय, सांगितले ते साकार होय, सांगणे न घडे श्रीराम.
आत्मस्वरूप ज्ञानदृष्टीने पाहता येत नाही. स्वरूपाच्या ठिकाणी आकार जळून जातो. जे सांगता येते ते साकार होते, म्हणून आत्मस्वरूपाच्या विषयी काही सांगता येत नाही.
ऐसे जरी न बोलावे तरी म्या काय करावे, न बोलता कळावे तुझ कैसे श्रीराम.
आत्मस्वरूपाविषयी बोलताना असेच बोलावे लागते. त्याला मी काय करू? त्याच्याबद्दल मी जर काही बोललोच नाही तर तुला ते कळणार कसं?
अरे बोलणे तितुके व्यर्थ जाते, बोलता अनुभवा येते, अनुभव सांडिता ते आपण होई जे श्रीराम.
अरे, आत्मस्वरूपाबद्दलचे बोलणे विरून जाते हे खरे, पण बोलणे ऐकता ऐकताच त्यामधील अर्थ प्रचितीला येतो आणि तोही ओलांडला की आपण आत्मस्वरूप होऊन जातो.
माया रूप मूळ तयाचे, शोधू जाता समाधान कैचे, मग लाभ झालिया दुःखाचे, मूळ तुटे श्रीराम.
मी आत्मस्वरूप आहे या अनुभवाला देखील मायाच कारण असते. त्याचा शोध घेणाऱ्याला ते सापडल्याचे समाधान मिळणार नाही, मिळणे शक्य नाही. मला आत्मलाभ झाला याचा आनंद देखील अखेर विरून जातो.
अहं ब्रह्मास्मी ही गाथा, आली देहबुद्धीच्या माथा, देहबुद्धीने परमार्था, कान कोंडे होई जे श्रीराम.
मी ब्रह्म आहे हा अभिमानच आहे. अभिमान आला की देहबुद्धी आली. देहबुद्धीने परमार्थामध्ये न्यूनपणा येतो, ती ब्रह्मदर्शनाच्या आड येते.
देहबुद्धी हे टाकावी, हे मायेची उठा ठेवी, म्हणून काय अंगीकारावी, अंगीकारू न घडे श्रीराम.
देहबुद्धीचा त्याग करावा ही उर्मी मायेचाच खटाटोप आहे. पण याचा अर्थ देहबुद्धीचा स्वीकार करावा असं नाही, तिचा स्वीकार करू नये.
मायेचे बळे ब्रह्मज्ञान, माये करिता समाधान, मायाची गोवी बंधन, तोडी ते ही माया श्रीराम.
मायेपासून मिळालेल्या सामर्थ्याने जीवाला ब्रह्मज्ञान होते. मायेच्या द्वाराच त्याला शांती मिळते. माया जीवाला बंधनात अडकवते आणि मायाच ते बंधन अखेर तोडते.
माया आपणास आपण गोवी, आप आपण वेढा लावी. प्राणी दुःखी होत जीवी, अभिमाने करुनी श्रीराम.
माया स्वतःच स्वतःला बंधनात अडकवते. ती स्वतःच स्वतःला चक्रामध्ये आणते. जीवाला अभिमान येतो व त्या अभिमानामुळे प्राणी दुःखी कष्टी होतो.
जैसा सारी पाट खेळती, सारी एकाच्या मागोनी आणती. खेळो बैसता वाटोनी घेती, आपुलाल्या श्रीराम.
लोक सोंगट्यांचा खेळ खेळतात. खेळासाठी दुसऱ्या कोणाकडून तरी सोंगट्या मागून आणतात. खेळायला बसताना सोंगट्या आपापसात वाटून घेतात. या माझ्या व या तुझ्या अशी वाटणी करतात.
नसता अभिमान माथा, सारी मरता परम व्यथा. डाव येता सुख स्वार्था, दोघेही पडिले श्रीराम.
सोंगट्या आपल्या नसताना खेळणारे त्या माझ्या आहेत हा खोटा अभिमान धरतात. खेळात सोंगटी मेली तर त्यांचे त्यांना अतिशय दुःख होते, पण डाव जिंकला तर जो जिंकतो त्याला मोठा हर्ष होतो.
फाशास दे दे म्हणती, एकतेची रडी येती. क्रोधे पेटल्या घेती, जीव एकमेकांचे श्रीराम.
खेळताना निर्जीव अशा फाशाला दान दे दान दे असे म्हणतात. एखाद्या भिडूला अतिशय चीड येते, मग दोघेही संतापतात. त्या संतापाच्या भरात ते एकमेकांचा जीव सुद्धा घेतात.
तैशा कन्या पुत्र आणि नारी, वाटून घेतल्या सारी. अभिमान वाहती शिरी, देह पांग प्रपंचाचा श्रीराम.
त्याप्रमाणे कन्या, पुत्र, पत्नी या सोंगट्या आहेत. माणसे त्या वाटून घेतात. त्या माझ्या आहेत असा त्यांचा अभिमान डोक्यावर वाहतात. त्यापायी प्रपंचामध्ये त्यांना देहाची पराधीनता सोसावी लागते.
येवम इतुकी वेढा लाविली, ते माया खेळे एकली. ते मायेनेच वारिली, पाहिजे माया श्रीराम.
याप्रमाणे जीव पूर्णपणे मायेमध्ये गुरफटून गेलेला आहे. हा सारा खेळ ती एकटीच खेळते. तिच्या सहाय्यानेच तिचा निरास करायला पाहिजे.
माया मोडता अधिक जडे, म्हणून धरिती ते वेडे. धरिता सोडिता नातुडे, वर्म कळल्या वाचूनी श्रीराम.
मायेचा निरास करायला जावे तर ती अधिकच चिकटते. पण म्हणून आपणहून जे तिला चिकटतात ते केवळ अज्ञानीच होत. तिला चिकटण्याने ती स्वाधीन होत नाही. तिचा त्याग करण्याने ती वश होत नाही. तिचे मर्म कळले तरच ती सुटते.
जैसे चक्रव्यूहाचे उगवणे, बाहेर येऊनी आत जाणे, का अंतरी जाऊन येणे, अकस्मात बाहेरी श्रीराम.
ज्याप्रमाणे चक्रव्यूहाला फोडायचे असेल तर बाहेरून व्यूहात शिरणे आणि व्यूहातून बाहेर पडणे या क्रिया अतिशय चलाखीने आणि जलद गतीने कराव्या लागतात.
का त्या कोवाडियांच्या कडिया गुंत गुंतोनी उगवाव्या, तैसी जाण ही माया गुंतोनी उगवावी श्रीराम.
किंवा कोडी घालणाऱ्यांच्या कड्या पुन्हा पुन्हा एकमेकात गुंतवून सोडवाव्या लागतात. त्याचप्रमाणे मायेमध्ये गुंतून तिचा निरास करावा लागतो.
माया झाडिता कैशी झाडावी, तोडून कैशी टाकावी, येथे विचारे पहावी, नाथिलीच हे श्रीराम.
विचाराने शोध घेतला तर मायेला अंतिम अस्तित्व नाही, ते सद्रूप नाही, त्यास झटकून टाकायचे कसे किंवा मिथ्या मायेला तोडून टाकायचे कसे?
बहु नाटकी हे माया, मी पणे न जाय विलया, विचार पाहताया ठावची नाही श्रीराम.
ही बहुरूपी माया अतिशय भुलवणारी आहे. मीपणाने तिचा निरास करू गेल्यास ती नाहीशी होत नाही, पण विवेकाने तिचा शोध घेतला तर देहामध्ये तिचा ठाव ठिकाणा सापडत नाही.
वर्महेची माया माईक, हिचा करावा विवेक, विवेक केलिया अनेक, एकी मुरे श्रीराम.
माया मिथ्या आहे, भासमय आहे, हेच तिच्याबद्दलचे वर्म होय. या वर्माचा खोल विचार करावा. असा विचार केला असता दृश्याचे अनेकपण एका आत्मस्वरूपामध्ये विलीन होते.
एकी अनेक आटले, एक पण अनेकांसवे गेले, उपरी जे निसंग उरले, ते स्वरूप तुझे श्रीराम.
अनेकपण एकपणात जिरले, अनेकपणाबरोबर एकपण देखील अंतर्धान पावले. अनेकपण व एकपण जाऊन संबंधरहित केवळ असे आत्मस्वरूप उरले, तेच तुझे खरे स्वरूप होय.
तुझे स्वरूप तुझची नाकळे, ते जया साधने आकळे, ते साधन ऐक सोहळे, भोगिसी स्वानंदे श्रीराम.
आपले खरे स्वरूप आपल्याला कळत नाही, ते ज्या साधनाने कळते ते साधन आता ऐकावे. ते साधन केले असता आत्मानंदाचा भोग भोगण्याचा आनंदमय प्रसंग येईल.
इति श्री आत्माराम सांगिजेल पुढे साधन वर्म, जेणे भिन्नत्वाचा भ्रम तुटोनी जाये श्रीराम.
आता या आत्माराम ग्रंथामध्ये पुढील समासात साधनाचे रहस्य सांगितले जाणार आहे. त्या साधनाने द्वैताची खोटी समजूत नाश पावेल.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.